अवकाळी पावसामुळे कपाशीचा दर्जा खालावल्यानं शासकीय कापूस खरेदी केंद्रानं खरेदीला दिलेला नकार तसंच उत्पादनापेक्षा वाढलेली मजुरी यामुळे हवालदिल झालेल्या कोठारी इथल्या विठ्ठल पवार या शेतकऱ्यांना आपल्या तीन एकर शेतातील कपाशीवर रोटाव्हेटर फिरवून कपाशी नष्ट केलेली आहे. विठ्ठल पवार यांनी व्यापाऱ्यांनाही कापूस विकला, मात्र तिथंही त्यांना अत्यल्प दर मिळाल्यामुळे ते हताश झाले होते. जिल्ह्यातील शेतकरी नियमित येत असलेल्या आसमानी संकटामुळे आर्थिक संकटात कोसळला आहे. सहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीची छेड काढण्यात आल्याची धक्कादायक घटना उस्मानाबादमध्ये घडली आहे. या घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. शिक्षक मोहन सुरवसे यांनी छेडछाड केल्याचा कुटुंबातील सदस्यांचा आरोप आहे. शिक्षक सुरवसे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. मुलगी आणि नातेवाईक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी दाखल झालेले आहेत. तर शहर पोलीस स्टेशनला गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. अमरावतीतल्या मंगरूळ चव्हाळा इथं पारधी समाजानं मोर्चा काढला. आदिवासी आश्रम शाळेच्या पारधी पुनर्वसनासाठी पारधी समाजाची मुलं आणि पालक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. समृद्धी महामार्गाच्या कामासाठी ही आदिवासी आश्रमशाळा पाडण्यात आली आहे. तर शिकायला आमच्याकडे जागा नाहीये, तसंच आमच्याकडे असणारं वाचनालय सुद्धा हातून गेले अशी खंत आंदोलक विद्यार्थी सुभाष पवार यांना बोलून दाखवली आहे. इतकंच नाही तर शरीरावर खाज येत असल्यामुळे अनेक मुलं आजारी पडत असल्याची माहिती सुद्धा त्यांना दिली.
समुद्री महामार्गाच्या पायनं आम्हाच्या कपड्यावर धूळ पडते आणि आम्हाला खाजू येते आणि पोट्याले पोट्टे बेमार पडते आणि शिकाले बी खोल्या नाही आहे. आणि आमचे एक वाचनालय होती, ते बी समुद्रीच्या रोडात गेली.
शासनानं आमचं पुनर्वसन करून देण्याची मागणी यावेळेला सचिन भोसले यांनी केली आहे. या मागणीसाठीच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात विद्यार्थी आणि पालकांसह भेट दिली आहे. आमच्या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात याव्यात यासाठी आंदोलन करण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं.
शासनाने तर इतर समृद्धी महामार्गामध्ये जेवढे काही गेलं आहेत ते आमचं पुनर्वसन करून देणे हे आमची मागणी आहे. म्हणून आम्ही या कलेक्टर ऑफिसला विद्यार्थीसह पालकवर्गासह आम्ही कलेक्टरला भेटायला आलो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
सलग चौथ्या दिवशी पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये घट पाहायला मिळाली. प्रति लिटर पेट्रोल चोवीस पैशांनी तर डिझेल सव्वीस पैशांनी स्वस्त झालंय. आंतरराष्ट्रीय तेल बाजारातील दरानुसार पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये रोज बदल होत असतात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती घटल्यानं याचा परिणाम पाहायला मिळतोय.
सामान्य जनतेसाठी आता एक आनंदाची बातमी. गेल्या चार ते पाच दिवसांपासून देशातल्या प्रमुख शहरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये घसरण होताना दिसून येत आहे. सध्या आपण आलो आहोत मुंबईच्या दादर या ठिकाणी असलेल्या भारत पेट्रोलियमच्या ठिकाणी, जिथे तुम्ही बघू शकता आज पेट्रोल जे आहे ते पर लिटर शहात्तर रुपये तेवीस पैसे आहे. काल पेट्रोल जे आहे ते पर लिटर शहात्तर रुपये त्रेपन्न पैसे होतं, म्हणजे पेट्रोलच्या किमतीमध्ये तीस पैशांची घट झालेली आहे. त्याचबरोबर डिझेल जे आहे ते काल सहासष्ट रुपये पन्नास पैसे होतं, तर डिझेल आज जे आहे ते सहासष्ट रुपये अठरा पैसे जे आहे ते आहे, म्हणजे डिझेलमध्ये सुद्धा बत्तीस पैशांची कमी आलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेल तेलाच्या किमती घसरल्यामुळे त्याचा सरळ फायदा जो आहे तो या प्रमुख शहरांमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या भावांमध्ये त्यामुळेच कमी आलेली आहे. यावर्षी पेट्रोलमध्ये जे आहे ते चार रुपयांनी घसरण होत आलेली आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसामध्ये जर डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची किंमत वाढली तर पेट्रोल आणि डिझेल आणखीन स्वस्त होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह ज्योत्स्ना गंगणे, News18 Lokmat, Mumbai.
नावाला साजेसा असा शहापूर तालुक्यातील किल्ले माहुलीच्या शेजारील पर्वतरांगेमध्ये उभा असलेला वजीर सुळका नव्वद अंशामध्ये सरळ आणि दोनशे ऐंशी फूट उंच असा आपल्या शारीरिक क्षमतेची जाण आपल्याला करून देणारा. मुंबईतल्या घाटकोपर पूर्व इथल्या कामराजनगरमध्ये राहणाऱ्या नऊ वर्षीय लिंगाणावीर कुमार कार्तिक भरत मोरे या चिमुकल्यानं वजीर हा सुळका दोराच्या सहाय्यानं सर केला. प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न असलेला आणि तितकाच मनात धडकी भरवणारा हा कडा सर करून त्याचा सर्वोच्च माथा गाठणं हीच गिर्यारोहकांची इच्छा असते.